नमस्कार, Praja Timesमध्ये नेहमीप्रमाणे सर्वांचे स्वागत. आज वार मंगळवार दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस. आज आपण जाणून घेणार आहोत संगमनेरमधील टोमॅटोच्या बाजारभावाची परिस्थिती. मुख्यत्वे संगमनेर मार्केटमध्ये अकोले तसेच संगमनेर तालुक्यातील जास्तीत जास्त टोमॅटो येत असतात, परंतु नेहमीप्रमाणे मार्केटमध्ये टोमॅटोची आवक ही आज कमीच दिसली. आज मार्केटमध्ये अथर्व साऊ या जातीचे टोमॅटो जास्त पाहायला मिळाले. सततच्या पावसामुळे टोमॅटोचे नुकसान तर झालेच, झाडांनी उबळा घेतला, परंतु टोमॅटोची साईज लहान झालेली दिसली होती, पण आज ती साईज सुधारून मोठी झालेली दिसली. चिरका काळे डाग कमी झालेले, पण टोमॅटोमध्ये लूजपणा नेहमीप्रमाणे आजही दिसून आला. आज शेतकऱ्यांशी व व्यापाऱ्यांशी चर्चा केली असता बाजारभाव एक नंबर मालाला दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास क्वालिटीनुसार बाजारभाव मिळाला. तसेच दोन नंबर माल एकशे पन्नास ते दोनशे पन्नासपर्यंत क्वालिटीनुसार बाजारभाव मिळाला. गोल्टी तीन नंबर माल तीस रुपयेपासून तर नव्वद रुपयापर्यंत क्वालिटीनुसार बाजारभाव मिळाला. असेच रोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी Praja Times या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
हॅलो, फोन चालू ठेव एक मिनिट.